चौऱ्याण्णव साली शरद पवारांना म्हणे संधी होती की मराठा ह्या ही जी जात आहे ती मंडल कमिशनमध्ये घेण्याची, obc घेण्याची. तर त्याबाबतचं सत्य काय आहे की खरोखर शरद पवारांमुळे मराठ्यांचं obc चं आरक्षण गेलं या आरोपामध्ये तथ्य आहे का?
दोन बाबी आहेत त्याच्यामध्ये की ज्यावेळेस मंडल कमिशनच्या ह्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस झाली तेव्हा इंदिरा साहनीचं हे आला आणि त्या जजमेंटनुसार प्रत्येक राज्याला मागासवर्गाचा आयोग तपासून तुम्ही कोणाला आत घ्यायचं काय बाहेर घ्यायचं ह्या आयोगाच्या मार्फत स्वतंत्र तुम्ही चौकशी करा.
जजमेंट आलं.
त्याच्या अगोदर जो काही मंडल अहवाल होता त्यांनी जे काही शिफारशी गोळा करताना महाराष्ट्रात दोनच दिवस मंडल अहवाल आला होता आयोग, आणि त्यांनी मराठाला त्यावेळेस फॉरवर्ड ठरवलं. ॲक्च्युअली मराठीची कोणती संघटना त्याला अप्रोचही झालेली नव्हती आणि तसं काही निवेदनच त्या आयोगापुढे दिलेलं नव्हतं.
हम्म.
परंतु ही जी मंडलची पूर्ण देशात यात्रा सुरू झाल्यानंतर मराठा महासंघाने त्यावेळेस मागणी केलेली होती व्ही पी सिंगांकडे, आणि व्ही पी सिंगांना ठाण्याचे खासदार राम कापसे यांच्या नेतृत्वाखाली मराठा महासंघाचं शिष्टमंडळ जाऊन भेटलं. त्यात डॉक्टर के जी देशमुख, शशिकांत पवार, प्रभाकर शिंदे सगळे लोक होते. व्ही पी सिंगांनी त्यांना असं सांगितलं की तुम्हाला हा स्टेटमध्ये विषय न्यावा लागेल आणि स्टेटनी जर ह्याच्यात काही विचार केला तर आम्ही त्याच्यात निश्चित विचार करू.
हम्म.
आता त्या काळात काय झालं, खरं तर कमिशन नेमून या सगळ्या जातींच्या ज्या नोंदी आहेत ती त्या मांडवाखालनं जाणं अभिप्रेत होतं. ते अर्ध्या gr नुसार ते सगळं टाकल्या गेल्या आणि पंच्याण्णवला त्याच्यामध्ये अजून ॲडिशन केली गेली यादीची.
हम्म.
याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा अवज्ञा झालेली, त्याच्याप्रमाणे त्या केलेल्याच नाहीत.
हम्म.
मग त्याच्यात मराठा समाजाचा समावेश करणं सहज आणि सोपं होतं. त्यासाठी शिष्टमंडळ पवार साहेबांना पण भेटलं होतं, परंतु ते म्हणले आपण देणारे आहोत. आणि त्यावेळेस आरक्षणाचं जे प्रमाण होतं हे फक्त चौतीस टक्के होतं. एस सी एस टी वीस, दहा टक्के obc होतं आणि चार टक्के व्ही जे एन टी होतं. त्यामुळे उरलेल्या सहासष्ट टक्क्यांमध्ये बऱ्यापैकी स्पेस मराठा समाजाला, ब्राह्मणांना सगळ्यांनाच मिळत होते. आणि त्यावेळचा obc चा जो गुणात्मक जो हे आहे दर्जा, तो मेरिटमध्ये येण्याचा कमी होता खुल्या प्रवर्गात, तो कॅटेगरीच्याच जागा घ्यायचा.
हम्म.
आता जसं जसं काळ बदलला, तंत्रज्ञान बदललं, तसं मागासवर्गातले लोक आता गुणवत्तेच्या जीवावर मेरिटवर यायला लागले ओपनमध्ये, आणि ते कुचंबना मराठा समाजाची मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं ती आरक्षणाची मागणी त्या काळामध्ये पवार साहेबांकडे मांडली.
मेरिट मेरिटमध्ये ओपनमध्ये पण स्पर्धा करू लागले. अच्छा. हम्म.
पण त्यांनी काय तेवढं गांभीर्याने घेतलं नाही. अर्थात तो त्यांचा पॉलिटिकल अजेंडा होता. म्हणून शरद पवारांचे सगळंच उर्वरित काम जे आहे ते सुद्धा मराठा विरोधी असं आपल्याला म्हणता येणार नाही.
हम्म. हम्म.
परंतु मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जी बाब पवार साहेबांना त्या काळात सहज शक्य होती ती झाली असती तर बराच आज पंचवीस तीस वर्षामध्ये समाजाला एक दोन तीन स्टेप पुढे जाता आला असतं.